नमस्कार, माझे नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी शेंगदाण्याची चिक्की म्हणू शकता, peanut chakki म्हणू शकता, तर अशा पद्धतीची पीनट वडीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर याची रेसिपी आज आपण मस्त होणार आहे. तर अशा पद्धतीने ही peanut Vadi तुम्ही किंवा peanut chakki बनवलात तर बिलकुल बिघडणार नाही आणि ही चिक्की खाताना आपल्याला तोंड दातामध्ये अशी चिवट चिवट लागणार नाही, एकदम कुरकुरीत अशी होते. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी अशा पद्धतीने वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि हे शेंगदाणे मी आता यामध्ये टाकलेले आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला छान असे परतून छान भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं याचं वरचं टरपलसुद्धा असं आपण जर चोळलं ना की निघलं पाहिजे. अशा पद्धतीने हे शेंगदाणे छान असे कुरकुरीत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आपले हे शेंगदाणे भाजायला आपल्याला एक पाच ते सहा मिनटं लागतील. तर तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला असं थोडंसं हे शेंगदाणे हातात घेऊन तुम्हाला दाखवते. याचा टल्फर निघत आहे, म्हणजे हे आपले शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. हे बघा, टरपल निघत आहे म्हणजे आपले शेंगदाणे छान भाजलेले आहेत. तर याला आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. याला थंड करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा हे असे करून टलपर काढू शकता. नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने वाटी घेऊन तर अशा पद्धतीने सुद्धा हे वरचे टरपल तुम्ही काढू घेऊ शकता. तर याच वाटीने मी हा गूळ घेतलेला आहे आणि एक तीन चार चमचे पाणी यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कढईमध्ये. आणि हा आपल्याला गूळ काय करायचा आहे अशा पद्धतीने मेल्ट करून घ्यायचा आहे. हे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने गूळ आपला मेल्ट झालेला आहे. आणि जसजसा हा गूळ शिजेल तसतसं ह्याला छान असं फेस येतो खूप. तर आपला हा गुळाचा पाक तयार झालेला आहे असं समजतं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मी पीनटसुद्धा छान सोलून घेतलेले आहेत आणि आपला हा गुळाचा पाकसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि मी एक वाटी घेतलेली आहे, यामध्ये पाणी घेतलेले आहे आणि आपल्याला हा पाक चेक करायचा आहे. तुम्ही बघू शकता मी प्रथम पाक टाकला त्यावेळी हा पाण्यासारखा विरघळला. तर अशाच पद्धतीने मी परत थोडा वेळ शिजवत आहे आणि हा थोडासा आता घट्ट दिसत आहे, हे तुम्ही बघू शकता घट्ट दिसत आहे. आता याच्यानंतर अजून एक दोन तीन मिनटं छान असा मी याला शिजवून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता हा पाक ना असा गोळासारखा झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, एका प्लेटमध्ये हा टाकल्यानंतर असा टणटण म्हणजे असा कडक आवाज येतो.
कडक आवाज आला आहे आणि आणि जर आपण तोडायला गेलो तर हा तुटतो, म्हणजे हा पाक आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे शेंगदाणे टाकायचे आहेत अशा पद्धतीने आणि हा आपल्याला ही चिक्की करून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने बटर पेपर घेतलेला आहे आणि या बटर पेपरवरती हे जे आपण शेंगदाण्याचं चिक्कीचं तयार केलेलं आहे यावरती टाकायचं आहे. तुम्ही पळपटवरवर टाकायचे असेल तर तुम्ही खाली तूप किंवा तेल लावून हे टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एक दोन तीन मिनटं याला मी असंच ठेवलं होतं. नंतर चाकूच्या साहाय्याने मी ह्या अशा पद्धतीने बघा याचे म्हणजे जसं तुम्हाला आकार हवा आहे तशा पद्धतीने मी हे आकार कट करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हा आकार कट करून घेतलेला आहे चौकोनी आकाराचे. तर ह्याचे मी थोडेसे काप करून घेतलेले आहे, म्हणजे याला नंतर का आपण हे वाळल्यानंतर हे छान असे निघतात. तर तुम्ही बघू शकता एक दहा मिनिटानंतर हे मस्त असे आपले ह्या वड्या बघा चिक्की किती छान अशी कुरकुरीत निघत आहे, मस्त अशी बिना कष्ट करता, म्हणजे याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. किती मस्त अशा या वडी निघत आहे बघा, चिक्की निघत आहे. तर ही चिक्की खूप छान कुरकुरीत मस्त होते, खायलासुद्धा पौष्टिक आहे. लहान मुलांना टिफिनलासुद्धा ही आपण चिक्की देऊ शकतो स्नॅक्स म्हणून, मुले खाऊन येतील आणि आपल्यालासुद्धा क असं अधीमध्ये खायची सवय असते. तर तुम्ही अशा वेळेतसुद्धा ही चिक्की खाऊ शकता, कारण ही पौष्टिकसुद्धा आहे. याच्याने एच बी वगैरे पण चांगला वाढतो, म्हणून ही चिक्की खाल्ली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी ही आपली चिक्की तयार झालेली आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुम्हाला एक चिक्की तोडून दाखवते बघा किती मस्त अशी ही आपली चिक्की तयार झालेली आहे, खूप छान होते. तर तुम्हाला मी अजून एक तोडून दाखवते बघा, हे किती कुरकुरीत अशी ही आपली चिक्की तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. Thank you.